नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की कोणत्या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार, कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार, तर कोणत्या किती वाजेपासून कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार. आपण आता दुपारच्या अपडेटमध्ये सांगणार आहे की कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस चालू आहे किंवा चालू होणार आहे किंवा कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही बघताय की नाशिक या विभागामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, तसेच निफाड, मनमाड, वणी, तसेच सापुतारा, सटाणा, मालेगाव, अहवा, तसेच साक्री, चाळीसगाव या ठिकाणी दुपारच्या 2च्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, जळगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव, तसेच वैजापूर, मनमाड, कोपरगाव या ठिकाणी सुद्धा दुपारच्या 2च्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तसेच वैजापूर, श्रीरामपूर, संगमनेर, राजूर, घारगाव, राहुरी, घोडेगाव, भगूर, जुन्नर, पाथर्डी, अहिल्यानगर, तसेच आळकुटी, मंचर, शिरूर, आळेगाव, खाडा, चाकण, श्रीगोंदा, कर्जत या ठिकाणी दुपार सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच आपण मुंबई साईड जर बघितली तर तुम्ही बघू शकता की डहाणू, पालघर, वाडा, वसई विरार, शहापूर, ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, नेरळ, मुंबई, खोपोली, पेण, रोहा, दिवाघर, गोरेगाव, तसेच प्रतापगड, दापोली, खेड, गुहागर, चिपळूण, मगजान, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी दुपार सुमारास मुसळधार पाऊस, जोरदार पाऊस होणार आहे. तर खोपोली नियर या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस तसंच रेड अलर्टसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पुणे विभागामध्ये जर बघितलं तर पुणे, जेजुरी, सासवड, लोणंद, फलटण, लवासा, चाकण, तसेच वाई या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. बारामती, दौंड, राहू, तसेच श्रीगोंदा, शिरूर, तसेच सातारा, वडूज, मायणी, पठाण, तसेच कराड, विटा, तसेच इस्लामपूर, तासगाव, सांगली, कुची, कोडोली, तसेच कोल्हापूर, कुडाची, अठाणी या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे, मुसळधार असणार आहे मित्रांनो. तसेच इंदापूर, करमाळा, बार्शी, तुळजापूर, पेठ, पंढरपूर, सोलापूर, सांगोला या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मुसळधार पडणार आहे, जोरदार पडणार आहे. जामखेड, बीड, माजलगाव, तसेच परभणी, जिंतूर, पैठण, तसेच संभाजीनगर, जालना, अंबड, गंगापूर, श्रीरामपूर या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास पाऊस हा जोरदार असणार आहे मित्रांनो. चाळीसगाव, पाचोरा, अजंठा, जामनेर, मोटोला, बुलढाणा, मलकापूर, तसेच खामगाव, चिखली, मोहरा, मेकर, अकोला, परतूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा असणार आहे. तर अमरावती विभागामध्ये हा पाऊस एकदम कमी आणि काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. अमरावती, चंदूर, मोझारी तसेच आष्टी, आर्वी या ठिकाणी सुद्धा पाऊस म्हणजे एकदम कमी असणार आहे, वातावरण ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला दुपार सुमारास बघायला भेटणार नाही. मित्रांनो, आता हे झालं दुपारपर्यंतचे अपडेट. आपण संध्याकाळच्या वेळेस बघूया की हा पाऊस किती वाजेपर्यंत कोणत्या ठिकाणी असणार आहे. तुम्ही बघू शकता की दुपारपर्यंत हा पावसाला खूप जोरदार असणार आहे. तुम्ही जर संध्याकाळच्या 7, 8, 9च्या सुमारास बघितलं, 10, 11 सुमारास बघितलं तर हा पाऊस एकदम कमी होणार आहे. तर तुम्ही बघू शकता की नंदुरबार, मालेगाव, संभाजीनगर, जळगाव, बडवानी, खंडवा, ते शिरपूर, सेंधवा, साक्री, धुळे हा पाऊस या ठिकाणी एकदम कमी होणार आहे. तसेच मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, कोपरगाव, संभाजीनगर, गंगापूर, अंबड, जालना, देऊळगाव राजा या ठिकाणी हा पाऊस एकदम कमी होऊन वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. अहिल्यानगरच्या भागात सुद्धा जामखेड, राळेगाव, खाडा, तसेच शिरूर, अळकुटी, पाथर्डी, कर्जत, श्रीगोंदा, दौंड, करमाळा, परांडा, बार्शी या ठिकाणी सुद्धा पाऊस फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस रात्रीच्या सुमारास पडणार नाही मित्रांनो. फक्त वातावरण आपल्याला ढगाळ असणार आहे. मात्र आपण मुंबई साईड जर बघितली तर मुंबईला डहाणू, पालघर, वाडा, तसेच कल्याण, डोंबिवली, खोपोली, मुंबई, गोरेगाव, तसेच चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी हा जो पट्टा आहे कोकण किनारपट्टी याच्यावर मात्र हा पाऊस इथं मुसळधार पडणार आहे, जोरदार पडणार आहे. त्याच ठिकाणी जोरदार वारेसुद्धा वाहण्याची दाट शक्यता आपल्याला त्या ठिकाणी येत आहे मित्रांनो. मात्र नाशिक विभागात जर बघितलं आपण तर नाशिक फक्त त्र्यंबक, इगतपुरी आणि वणी या ठिकाणी फक्त हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडण्याचा दाट अंदाज आहे. त्यानंतर मनमाड म्हणजे नाशिकच्या काही भागामध्ये निफाड, मनमाड, येवला, तसेच सिन्नर या ठिकाणी, संगमनेर या ठिकाणी मात्र कोणताही पाऊस रात्रीच्या सुमारास पडणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे मित्रांनो. ही झाली आपली संध्याकाळपर्यंतची अपडेट मित्रांनो. तर संध्याकाळी पूर्ण पाऊस हा उघडणार आहे. संध्याकाळी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. फक्त मुंबई साईड आपल्याला पाऊस दिसणार आहे, बाकीच्या ठिकाणी आपल्याला पाऊस हा राहणार नाही, फक्त वातावरण ढगाळ असणार आहे मित्रांनो. ही झाली संध्याकाळपर्यंतची अपडेट. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या पुन्हा भेटणारच आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.